पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात हा चिवडा तयार होतो, वेळ देखील लागत नाही, पण चवीला अप्रतिम असा हा लागतो. तर त्यासाठी काय करायचं, सर्वात प्रथम आपण तेल गरम करून घेतलं आहे कढईमध्ये. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी आपण मक्याचा जे पोहे असतात ते तळण्याआधी त्यासाठी लागणारं काही साहित्य आपण तळून घेणार आहोत. तर इथे मी आता ह्या पद्धतीची चाळणी घ्यायची, त्या चाळणीमध्ये आपण शेंगदाणे हे टाकून घेणार आहोत आणि याच्यात आपण आता हे शेंगदाणे छान एकसारखे चमच्याने ह्या पद्धतीने हलवत आता छान हलकेसे ब्राऊन कलर येईपर्यंत यांना तळून घेणार आहोत. संपूर्ण आता चिवड्याची प्रोसेस आपल्याला मंद आचेवरती करून घ्यायची आहे, जेणेकरून एकसारखा जो पदार्थ आहे तो व्यवस्थित आतपर्यंत छान तळला जाईल. त्यामुळे आपला चहा हा नरम होणार नाही, पुन्हा आणखी खाताना शेंगदाणे अगदी खमंग ते लागतील. म्हणून मंद आचेवरती छान हलकेसे ब्राऊन कलर येईपर्यंत अधूनमधून असे काढत जा. त्यामुळे काय होतं, जे आपले शेंगदाणे त्याचं टेम्परेचर थोडं कमी होतं आणि नंतरून पुन्हा आणखी अशा घातल्यानंतर काय होतं, ते जे शेंगदाणे असतात बाहेरून करपत नाही आणि आतमध्ये छान ते तळले जातात. त्यामुळे आपले शेंगदाणे चिवडा संपेपर्यंत छान खमंग ते राहतात. एक ते दोन वेळेस आपल्याला असं करून घ्यायचंय. त्यामुळे काय होणार आहे, आपले शेंगदाणे छान आतपर्यंत ते तळून होते. शेंगदाण्याचं प्रमाणानुसार देखील आपण हे शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्या. जर जास्ती प्रमाणात शेंगदाणे एकाच वेळेस तळायला घेतले त्यामुळे काय होतं, ते शेंगदाणे एकसारखे व्यवस्थित तळले जात नाही. म्हणून तेलाचं प्रमाण थोडं जास्ती घ्या आणि शेंगदाणे हे कमी घ्या, त्यामुळे आपले शेंगदाणे अगदी छान तळले जातात. तर हलकासा कलर आपल्या शेंगदाण्यांचा हा बदलला आहे. पुन्हा आणखी आपण अर्धा एक मिनिटभर यांना तळून घेऊया. अगदी जास्ती देखील आपल्याला तळायचं नाही, कुकिंग प्रोसेस ही त्यांची चालूच असते, नंतरून देखील ते थोड्या वेळ गरम असतात, म्हणून अशा पद्धतीची तळून झाल्यानंतर लगेच तळून घ्यायचे. बघा शेंगदाणे हे फुटले म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले शेंगदाणे तळून तयार झाले. त्यानंतर लगेचच आपण काय करायचं, एका भांड्यामध्ये यांना काढून घ्यायचं. लगेचच ही चाळणी पण आपण अशी ठेवणार आहोत आणि यामध्ये आपण कढीपत्ता हा तळून घेणार आहोत. याला देखील व्यवस्थित तळून घ्या. हा थोडा तरी ओलसर राहिला तर आपला जो चिवडा आहे तो सॉफ्ट नरम होण्याची शक्यता आहे, म्हणून जे आपले कढीपत्ता आहे ते व्यवस्थित तळून घ्या.
आवाज येईपर्यंत, म्हणजे त्याचा छान कुरकुरीत आवाज येईपर्यंत आपल्याला हा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. मक्याच्या पोह्याच्या चिवड्यामध्ये अगदी जास्तीचं कुठलंही साहित्य इंग्रेडियंट्स हे घातले जात नाही, फक्त कढीपत्ता आणि शेंगदाणे ह्यामध्ये टाकले जातात. तर अशा पद्धतीने कढीपत्ता हा छान कुरकुरीत होईपर्यंत आवाज येतोय बघा, म्हणजे अगदी परफेक्ट असा तो तळून तयार झाला आहे. गार झाल्यानंतर अगदी सहज तो चुरला देखील जातो. लगेचच आपण याला एका याच्यात काढून घेऊया. लागणारे बाकीचं साहित्य आपलं आता तळून झालंय. त्यानंतर काय करायचं, लगेचच आता आपण मक्की पोहे तळून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं घालत अशा पद्धतीने आपल्याला याला देखील तळून घ्यायचे. अगदी छान असं तेल जर तापलेलं असेल तर पोहे अगदी छान ते तळलं जातं, कच्चे राहत नाही. पुन्हा जर तेल गार असेल आणि आपण त्यात तर पोहे घातलं तर त्यामुळे काय होतं, पोहे हे व्यवस्थित तळून होत नाही आणि खाताना ते आपल्याला कडक लागतं आणि तेलकट देखील ते होतं. म्हणून तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित ठेवा, त्यामुळे आपलं पोहे एकसारखं छान तळलं जातं आणि तेलकट देखील ते होत नाही. तुम्ही बघाल अगदी छान असे आपले तळून झाले. लगेचच ज्या आपण शेंगदाणे हे काढलं होतं त्यामध्येच आता याला देखील काढून घेऊया. अगदी थोडे थोडे तळायचे आपल्याला, जेणेकरून व्यवस्थित ते तेलामध्ये भिजतील आणि व्यवस्थित ते तळले जातील. अगदी जे आता आपल्याला याला लाल वगैरे होऊ द्यायचे नाही, छान वरती तेलात तरंगायला लागले का लगेचच आपल्याला यांना काढून घ्यायचंय. त्याच्यातलं व्यवस्थित आपण तेल हे निथळून घेऊया. अगदी परफेक्ट आचारी स्टाईल मार्केटमध्ये जसं आपल्याला मिळतो अगदी तसाच हा अगदी छान चिवडा हा आपला तयार होतो.
आता आपलं संपूर्ण पोहे हे तळून तयार झालंय. सगळ्यात शेवटी पोहे का तळायचं की काय होतं, जे आपण मसाले टाकतो ना ते अगदी छान मसाले आपल्या पोह्यांना लागतं. जर बरेच वेळेस काय करतात, सगळ्यात आधी आपण तेल जास्त असतं म्हणून आपण पोहे हे तळून घेतो, पण त्यांना मसाले टाकेपर्यंत म्हणजे बाकीचं साहित्य तळेपर्यंत पोहे गार होतं आणि त्यामुळे जो मसाला आपण घालतो तो व्यवस्थित आपल्या पोह्यांना लागत नाही. म्हणून एक काळजी घ्या, ज्यावेळेस आपण पोह्याचा चिवडा बनवत असाल तर सर्वात आधी आपले ते लागणारे इन्ग्रेडियंट्स असतात बाकी ते तळून घ्या आणि त्यानंतरच आपण त्यासाठी लागणारं साहित्य हे तळून घ्यायचं. हे आपलं आता तळून तयार झाले. त्यानंतर काय करणार आहोत, यामध्ये आपण सर्वात प्रथम चवीनुसार मीठ, मिठाचं प्रमाण व्यवस्थित घाला. आपल्याला थोडंसं यामध्ये आमचूर पावडर देखील घालणार आहोत, त्याला देखील थोडासा आंबटपणा असल्यामुळे आपलं जे मिठाचं प्रमाण असतं म्हणून थोडं कमी लागतं आमचूर पावडर. आमचूर पावडरच्या जागेवरती आपण चाट मसाला देखील घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर यामध्ये पिठी साखर, आपल्याला कितपत तिखट गोड कसा हवा आहे त्यानुसार. जर तुम्ही मार्केट स्टाईल म्हणजे मार्केट जशी चव लागते तसंच तुम्हाला अगदी परफेक्ट चिवडा हवा असेल तर त्यासाठी काय करायचं, जे आपली पिठी साखर असते आणि आपण जे आता यामध्ये लाल तिखट घालणार आहोत यांचं दोघांचं प्रमाण ना सारखं ठेवा, त्यामुळे अगदी परफेक्ट मार्केट स्टाईल असा आपला जो चिवडा असतो ना तो तयार होतो. अगदी जास्ती जेवढा तिखट लागतो तेवढा गोड देखील आपला चिवडा हा लागतो, त्यामुळे अगदी छान तो चिवडा आपला तयार होतो. म्हणून इथं जेवढी मी साखर वापरली तेवढंच यामध्ये लाल तिखट देखील वापरलं आहे. पुन्हा आणखी तुम्हाला छान लाल कलर याला आणायचा असेल तर यामध्ये तुम्ही फ्रूट कलर देखील वापरला तरी काही हरकत नाही, किंवा काश्मीरी मिरची पावडर असेल तर तिला देखील अगदी छान कलर असतो, त्यामुळे देखील आपला चिवडा अगदी परफेक्ट लालसर होतो. तर मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी परफेक्ट आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीचा अगदी छान चविष्ट असा आपला दिवाळीसाठी स्पेशल असा आपला मक्याच्या पोह्याचा चिवडा हा तयार झालाय. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढाच अगदी चविष्ट असा आपला हा चिवडा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तुम्ही बघा कढीपत्ता अगदी छान असा आपला तळून तयार झाला. यामुळे काय असतं, आपला कुठलाही पदार्थ म्हणजे नरम पडत नाही आणि बरेच वेळेस काय असतं आपल्याला खायला देखील छान लागतो तो खाताना.
अगदी परफेक्ट असा आपला मक्याचा पोह्याचा चटपटीत चविष्ट तयार आहे.